मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदा दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला हार्दिक शुभेच्छा. भंडारा जिल्हा हा मराठीला आद्य ग्रंथ देणारा जिल्हा आहे. अंभोरा नगरी या ठिकाणी वैनगंगेच्या तीरावर मुकुंदराजांनी विवेकसिंधू हा पहिला मराठीतील ग्रंथ लिहिला. आज भंडारा जिल्ह्यात झाडीबोलीपासून तर अनेक भाषांचा प्रवाह वाहतो आहे आणि साहित्यातही त्याचे प्रतिबिंब पडत आहे. मराठी साहित्य हे जागतिक स्तराचं साहित्य आहे. मात्र मराठी भाषेतील या साहित्याचा अनुवाद इतर जागतिक भाषेत झाल्यास मराठी साहित्यिक हे खऱ्या अर्थानं जागतिक स्तरावरचे आहेत हेही दिसून येईल. यावर्षी दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात भाषांतरित साहित्याच्या अनुषंगाने एक चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे आणि मला असं वाटते की मराठी माणूस हा खऱ्या अर्थाने जागतिक स्तरावर आपल्या भाषेचा झेंडा रोवण्यास समर्थ आहे. दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास हार्दिक शुभेच्छा.